चला तर मैत्रिणींनो, आज आपण कांदा पोहे करूया. तर स्वच्छ धुतलेले पोहे निवडून धुवून घेतलेले आहे पोहे. यात कोथिंबीर, लसूण, कांदा, मिरची, त्यात कढीपत्ता टाकलेला आहे, जिरे, मोहरी, लसूण आणि हिरव्या मिरच्या या तेलात टाकलेला आहे. कढीपत्ता पण आहे. प्रथम मोहरी, जिरे, मिरच्या आणि लसूण टाकायचा. त्यानंतर कांदा, कढीपत्ता टाकायचा. चांगले परतून घ्यायचं. यामध्ये आपण आता कांदा टाकलेला आहे. कांदा टाकल्यानंतर पूर्ण चांगलं हलवून घ्यायचं त्याला. यामध्ये कोणी शेंगदाणे पण टाकतात, शेंगदाणे पण टाकू शकता तुम्ही पोह्यामध्ये. हळद राहील यामध्ये, चांगलं हलवून घ्यायचं हळद टाकल्यानंतर. तेलात सर्व टाकलेले चांगले तेलात परतून घ्यायचे. मीठ टाकूया, तुमच्या आवडीनुसार मीठ टाका, तेल मीठ तुमच्या आवडीनुसार. मीठ टाकल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकल्यावर पण परतून घ्यायची, थोडी टाकायची कोथिंबीर. त्यानंतर सर्व पोहे झाल्यावर वरून पण आपण कोथिंबीर टाकतो. आता पोहे टाकलेच, आता सर्व परतून घ्यायचं. पोह्यांना पूर्ण सर्व आपला मसाला लागला पाहिजे. जिरे, मोहरी, कांदा, कढीपत्ता, त्याची सर्व चव आपल्या पोह्यांना लागली पाहिजे. सर्व बाजूने हलवून घ्यायचं.
हे आपले झाले तयार झालेले पोहे. वरून कोथिंबीर टाकली. सकाळचा हेल्दी नाश्ता, पचायला पण हलके असतात पोहे.